नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. ज्याचे कर्म चांगले आहे तो कधी संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. या उलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याची अडचण आयुष्यभर संपत नाही. स्वामींवर नेहमी निसंकोच विश्वास ठेवा. योग्य वेळी ते इतके देतील की मागायला काहीच उरणार नाही. डोळ्यातले पाणी पुसतील स्वामी, ओठांवरती हास्य देतील स्वामी. श्रद्धा ठेवा स्वामींवर मनापासून, सदैव तुमचे रक्षण करतील स्वामी. काळ कितीही वाईट असू द्या, पण काळजात स्वामी असतील तर विजय तुमचाच. सुखासाठी लोकांसमोर हात पसरवण्यापेक्षा एकदा माझ्या स्वामी माऊलींसमोर हात जोडून बघा. वाईट वेळच काय, नशीब बदलायलाही वेळ लागणार नाही. स्वामी सांगतात, आपल्याकडे जे काही आहे त्याचा चांगल्या प्रकारे उपयोग करा, लोकांच्या उपयोगी पडा. पद आणि पैसा आज आहे, उद्या नसेल, पण माणुसकीने मिळवलेली माणुसकी ही शेवटपर्यंत साथ देईल. स्वामी सांगतात, धनाने नाही तर मनाने श्रीमंत व्हा, कारण मंदिराचा कळस जरी सोन्याचा असला तरी लोक दगडाच्या पायरीवरच नतमस्तक होतात. स्वामी सांगतात, गमावल्यानंतरच विचार येतो की वेळ, व्यक्ती आणि संबंध किती मौल्यवान असतात. बंधन नाही स्वामी नामाला, अंत नाही स्वामी कृपेला. कुठे कसेही घ्यावे स्वामी नाम, उपस्थित असतात स्वामी पाठीशी ठाम. माझ्या आयुष्यातील एकमेव गोष्ट अशी आहे की कुठल्याही परिस्थितीत ती मी बदलू शकत नाही, ती म्हणजे माझा स्वामींवर असलेला दृढ असा विश्वास. लक्षात ठेवा, ज्यांच्या पाठीशी कोणीही नसतं त्यांच्या पाठीशी स्वामी महाराज सदैव असतात, प्रत्येक संकटात सहाय्य करत असतात. स्वामी सांगतात, मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी मी सदैव आणि नेहमीच तुमच्या पाठीशीच आहे आणि तुमच्या पाठीशी राहीन आणि सदैव तुमचे रक्षण करील. हा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जगाच्या या बाजारात पैशाने सारे काही विकत घेता येते, पण स्वामींच्या आशीर्वादासाठी व कृपेसाठी फक्त खरी भक्ती असावी लागते. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.